31 मार्च रोजी अमरावती जिल्हा वकील संघ 2024 ते 2025 कार्यकारिणीकरिता निवडणूक प्रक्रिया कार्यक्रम अंतर्गत मतदान व मतमोजणी प्रक्रिया मुख्य निवडणूक अधिकारी ॲडव्होकेट उज्ज्वल सोनोने व त्यांच्या निवडणूक अधिकारी व सहाय्यक निवडणूक अधिकारी व चमूंच्या शिस्तबद्ध नियोजन अंतर्गत पार पडली. या निवडणुकीत उपाध्यक्ष पदासाठी ॲडव्होकेट नितीन राऊत, लायब्ररी सेक्रेटरी पदासाठी ॲडव्होकेट मोहम्मद वसीम शेख यांची अविरोध निवड झाली होती. या निवडणुकीत अध्यक्ष पदासाठी झालेल्या तिरंगी लढतीत ॲडव्होकेट अतुल चुटके व ॲडव्होकेट नंदकिशोर कलंत्री या उमेदवारांचा पराभव करून एकूण 558 मते प्राप्त करीत ॲडव्होकेट विश्वास काळे यांनी विजय संपादन केला. यासोबतच सचिव पदासाठी झालेल्या त्रिकोणी लढतीत ॲडव्होकेट रमेश माळी व ॲडव्होकेट मोहन मोरे या उमेदवारांना पराजित करून एकूण 771 मते प्राप्त करीत ॲडव्होकेट चंद्रसेन उर्फ चंदू गुडसुंद्रे हे विजयाचे मानकरी ठरलेत. तसेच कार्यकारिणी सदस्य म्हणून ॲडव्होकेट सोनाली महात्मे 792, ॲडव्होकेट शाहू चिखले 707, ॲडव्होकेट सारिका भोंगाडे 685, ॲडव्होकेट विक्रम साळी, ॲडव्होकेट विक्रम सरवटकर 651, ॲडव्होकेट सूरज जामठे 611, गजानन गायकवाड 597, मांगल्य निर्मळ 584 मते प्राप्त करीत यांनी विजयाचे शिखर गाठले. सोमवार 1 एप्रिल रोजी या सर्व विजयी उमेदवारांना मुख्य निवडणूक अधिकारी ॲडव्होकेट उज्ज्वल सोनोने यांच्या हस्ते विजयाचे प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी नवनिर्वाचित अध्यक्ष ॲडव्होकेट विश्वास काळे यांच्या समवेत सर्व नवनिर्वाचित पदाधिकारी व सदस्यांचा यथोचित सत्कार करीत त्यांना अमरावती जिल्हा वकील संघाच्या सदस्यांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्यात. निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी सर्वांच्या लाभलेल्या अमूल्य सहकार्याबद्दल ॲडव्होकेट उज्ज्वल सोनोने यांनी यावेळी कृतज्ञता व्यक्त केली. तर आपल्या विजयासाठी ज्यांचे प्रत्यक्ष व अप्रत्यक्षपणे योगदान लाभले त्यांचा मी सदैव ऋणी राहील. तसेच आगामी काळात अमरावती जिल्हा वकील संघाची गौरवशाली परंपरा कायम राखीत करण्यात येणाऱ्या उपलब्धी संदर्भात ॲडव्होकेट विश्वास काळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
ज्या वकील संघाच्या सदस्यांनी, सर्व सदस्यांनी माझ्यावर अपार प्रेम करून मला निवडून दिलं व प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्यांनी सहकार्य केलं, त्या सर्वांचे मी या प्रसंगी आभार मानतो. त्याचप्रमाणे पुढील वाटचालीमध्ये किंवा कार्यकालामध्ये जे ज्युनियर्स वकील आमच्या प्रिमायसेसमध्ये येतात त्यांच्यासाठी JMFC judicial magistrate first क्लासच्या एक्झाम MPSCद्वारे कंडक्ट केल्या जातात. त्याचप्रमाणे फॅमिली कोर्ट्सच्या एक्झाम, फॅमिली जजच्या एक्झाम्स कंडक्ट केल्या जातात. तसेच रेग्युलर APPच्या एक्झाम्स MPSCद्वारे कंडक्ट केल्या जातात. या सर्व ज्युनियर्स वकिलांच्या दृष्टिकोनातून कोर्टामध्ये किंवा आमच्या वकील संघाद्वारे नवनवीन ट्रेनिंगच्या दृष्टिकोनातून किंवा शिकवणीच्या ट्रेनिंगच्या दृष्टिकोनातून क्लासेस ऑर्गनाईज आम्ही करू. त्याकरिता अनेक फॅकल्टी ज्या असतील फॅकल्टीजला आम्ही इन्व्हाइट करू आणि मागच्या कार्यकारिणीने ज्याप्रमाणे कार्य केलेलं त्याच्यापेक्षा आम्ही जास्त पद्धतीने उत्कृष्ट उत्कृष्ट कार्य करण्याचा आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही प्रयत्न करू. त्याचप्रमाणे आज कोर्ट प्रिमायसेसमध्ये आज ATM आपल्या इथे नाही आहे, त्या ATMची आम्ही व्यवस्था करू असं मी या प्रसंगी ग्वाही देतो. त्याचप्रमाणे नवीन ज्युनियर्स वकील आमच्या प्रिमायसेसमध्ये येतात प्रॅक्टिसच्या दृष्टिकोनातून आणि त्यांचा 5 ते 7 वर्षाचा जो कालखंड असतो हा फारच आर्थिक दृष्टीने अडचणीचा असतो. या प्रसंगी आम्हाला वकिलांना आर्थिक मदतीची आवश्यकता असते किंवा कर्जाची आवश्यकता असते. या दृष्टिकोनातून वकिलांची स्वतःची पतसंस्था असावी, स्वतःची बँक असावी, या अनुषंगाने आम्ही ती बँक पतसंस्था स्थापन करण्याचा प्रयत्न करू. पुढील कार्यकाळामध्ये आज ई लायब्ररीची अत्यंत आवश्यकता आहे. ई लायब्ररीचे डोनर्स आपल्याला मिळाले, डोनर आपल्याला मिळाले आहे. त्या ई लायब्ररीचं उद्घाटन येणाऱ्या कार्यकालामध्ये आम्ही करू. त्याचप्रमाणे इथे कोर्ट प्रिमायसेसमध्ये मागच्या कार्यकारिणीने खासदार मॅडम यांच्या माननीय खासदार मॅडम यांच्या फंडातून जे रोड्सचं काम सँक्शन करून घेतलेलं आहे त्यासाठी हायकोर्टाकडून परमिशनची आवश्यकता आहे. त्या परमिशनसाठी आम्ही त्याचा प्रयत्न करू. पुढे जे काही जे कार्यकाळ जसे आमच्या कोर्ट प्रिमायसेसमध्ये महापुरुषांच्या जयंत्या पुण्यतिथ्या आम्ही नेहमीच साजरे करत असतो. त्याप्रमाणे प्रकर्षाने म्हणजे 14 एप्रिल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा कार्यक्रम आम्ही मोठ्या उत्साहात पार पाडतो. त्याचप्रमाणे शिवजयंती, दिवाळी, ईद ए मिलाद म्हणजे ईद, हे सर्व कार्यक्रम आम्ही या प्रिमायसेसमध्ये पुढे घेऊ. त्याचप्रमाणे दरवर्षी आम्ही स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आम्ही घेत असतो. यावर्षी मोठ्या उत्साहामध्ये तो कार्यक्रम झाला. आम्ही त्याच उत्साहाने, त्यापेक्षा उलट जास्त पद्धतीने, जास्त उत्साहाने तो कार्यक्रम आम्ही स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम करू. धन्यवाद.
Vidarbha news bureau, Amravati.